बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Degloor तालुक्यात शाळा प्रवेश महोत्सवाचा उत्साह, विद्यार्थ्यांचे स्वागत आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या भेटी. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आम्ही घेऊन आलो आहोत Degloor तालुक्यातील शाळा प्रवेश महोत्सवाची खास बातमी. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी Degloor शहरासह तालुक्यातील शाळांनी नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात मोठ्या उत्साहात केली. चला तर मग जाणून घेऊया या उत्सवाचे सविस्तर वृत्त. Degloor तालुक्यातील सर्व शाळांमध्ये सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा प्रवेश महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. छोट्या मोठ्या विद्यार्थ्यांमध्ये शाळेच्या पहिल्या दिवसाचा उत्साह दिसून आला. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, स्कूल बॅग आणि काही विद्यार्थ्यांना गणवेश भेट म्हणून देण्यात आले. शाळांचे स्वागतद्वार सुंदर रांगोळ्यांनी सजले होते, तर शिक्षकांनी खेळणी आणि विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांचे मनोरंजन करत त्यांचे स्वागत केले. Degloor शहरातील शाळांच्या पहिल्या दिवसाची पाहणी करण्यासाठी शासकीय अधिकारीही उपस्थित होते. यामध्ये उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, गटविकास अधिकारी तोटावर आणि केंद्रप्रमुख यांनी शाळांना भेटी दिल्या. या अधिकाऱ्यांनी प्रत्येक शाळेचा आढावा घेतला आणि नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या भेटींमुळे शाळा व्यवस्थापन आणि शिक्षकांमध्येही उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शाळा प्रवेश महोत्सवाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शाळेप्रती आकर्षण निर्माण करणे आणि शिक्षणाची गोडी लावणे हा आहे. यंदा Degloor तालुक्यातील शाळांनी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी विशेष नियोजन केले होते. नवीन शैक्षणिक वर्षात शंभर टक्के विद्यार्थ्यांची पटनोंदणी व्हावी यासाठी शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीने प्रयत्न केले. शासकीय योजनांतर्गत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील म्हणाले, शाळा प्रवेश महोत्सव हा विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे. Degloor तालुक्यातील शाळांनी केलेले नियोजन आणि विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून आनंद होतो. शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनीही शाळांच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि पालकांना आपल्या मुलांना नियमित शाळेत पाठवण्याचे आवाहन केले. Degloor तालुक्यातील शाळा प्रवेश महोत्सवाने नव्या शैक्षणिक वर्षाला उत्साहपूर्ण सुरुवात झाली आहे. विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांचे प्रयत्न आणि शासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग यामुळे हा कार्यक्रम यशस्वी ठरला. येत्या काळातही असाच उत्साह कायम राहो हीच अपेक्षा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट करून तुमचे मत नक्की कळवा. पुढील बातम्यांसाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, मी साग पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये पुन्हा एकदा सोळा जूनपासून शाळेची घंटा वाजलेली आहे आणि संपूर्ण चिमुकले विद्यार्थी पुन्हा एकदा शाळेमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचे प्रशिक्षण करण्यासाठी आज आपण पाहू शकता या ठिकाणचे कर्तव्यदक्ष अधिकारी अनुप पाटील, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेब भरत सूर्यवंशी साहेब आणि गट शिक्षण अधिकारी व संपूर्ण शिक्षक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आजपासून कशा पद्धतीचा प्रोटोकॉल आहे पहिल्या दिवशीचा शाळेचा ते जाणून घेऊया. तर आज पहिला दिवस आहे शाळेमध्ये,
आज शाळेचा पहिला दिवस आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या संकल्पनेतून शंभर शाळांना भेटीचं संपूर्ण प्रशासन या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आहेत, पोलीस निरीक्षक साहेब आहेत, गट शिक्षण अधिकारी आहेत, संपूर्ण शिक्षक आणि सोबत या ठिकाणी जे पहिलीचे नवीन प्रवेशाची मुलं आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या दिवसाच्या अनुषंगाने त्या चिमुकल्यांचा उत्साह वाढवणे, सोबतच यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे हा दृष्टीनं या ठिकाणी कार्यक्रम झाला होता. सोबत या ठिकाणी भेट देऊन शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहणे, त्या कर्मचाऱ्यांना किंवा शिक्षकांना ज्या काही अडचणी असतील त्या जाणून घेणे, त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी याचा ब्रीफ आढावा देणं अनुषंगाने हा देखील नियोजन होतं.
यांचे पाठ्यपुस्तकाचे शंभर टक्के आजच वाटप होणार आहे.
हो, शंभर टक्के. माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब या ठिकाणी सांगितलेले आहे, शिक्षकांना आमच्या हस्ते देखील या ठिकाणी पाठ्यपुस्तकाचं वाटप झालेलं आहे आणि पूर्ण संपूर्ण आजच या ठिकाणी वाटप होतं.
पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Degloor या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो. संपूर्ण शिक्षक या ठिकाणी आहेत. मुख्याध्यापक सर आज आमच्या सोबत आहेत. पहिल्या दिवशीचा प्रोटोकॉल कशा पद्धतीचं ते जाणून घेण्यासाठी. सर, आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशीचा प्रोटोकॉल कशा पद्धतीचा आहे?
सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षामध्ये आज शाळेला सुरुवात झाली आहे. शाळेची घंटा वाजलेली आहे. सर्व विद्यार्थी विद्यार्थी मोठ्या उत्साहाने शाळेमध्ये दाखल झालेले आहेत आणि ह्या प्रथमच्या दिवशी आमच्या शाळेमध्ये जे शंभर दिवसाचा भेटीचा कार्यक्रम निश्चित केलेला शासनाने, त्या अंतर्गत आमच्या तालुक्याचे तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे एस डी एम साहेब आणि आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय मुंडे साहेब, त्याचबरोबर आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्रीयुत तोटावर साहेब, त्याचप्रमाणे आमचे केंद्रप्रमुख शिवे साहेब आणि इतर आमचे सर्व शाळेचे पालक, आमच्या शाळेच्या अध्यक्षा श्री पांचाळ मॅडम ह्या सर्व उपस्थित होत्या आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या विद्यार्थ्याच्या प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आणि विद्यार्थ्यांना या दिवशी आमच्या पी एम श्री शाळेतर्फे शाळेच्या पी एम श्री या नावाच्या लोगोची सर्वांना स्कूल बॅग वाटप करण्यात आली आहे. त्याचबरोबर शाळेचे क्रमिक पुस्तके आजच्या दिवशी विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले आहेत आणि या सर्व आनंदमय वातावरणामध्ये आजचा कार्यक्रम साजरा झालेला आहे.
न्यू ॲडमिशन कसं या प्रकारे होता?
आणि या आजच्या दिवशी आमच्या पहिल्या वर्गामध्ये एकूण चार विद्यार्थ्याची ॲडमिशन झालेलं आहे, प्रवेश झालेला आहे आणि या प्रवेश पंधरवड्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा विद्यार्थ्याचा प्रवेश होणार आहे.
गण गणवेश शंभर टक्के वाटप झालेले आहे.
आणि यावर्षी गणवेश आलेला नाही तरी पण आम्हाला या आठवड्यामध्ये येत्या आठवड्यामध्ये बुधवार गुरुवारीमध्ये आम्ही गणवेशाची वाटप करणार आहोत.
गणवेश प्राप्त झाल्यानंतर वाटप
हा, बूट, सॉक्स आणि गणवेश हे आता आम्ही वाटप करणार आहोत विद्यार्थ्यांना.
आपण या ठिकाणी पाहू शकता आज आमच्यासोबत मुख्याध्यापक सर होते आणि चांगल्या पद्धतीचा पहिला दिवस विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा या ठिकाणी पार पडत आहे शंभर दिवसाचं आणि संपूर्ण दखल घेण्यासाठी Degloor तालुक्यातील संपूर्ण अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता केंद्र प्रमुख सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित. सर, पहिल्या दिवशीचा प्रोटोकॉल कशा पद्धतीने पार पडत आहे?
सर, महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम आहे आणि त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यानं विशेष हा माननीय कलेक्टर साहेबांनी विशेष मोहीम राबवून हा या निमित्ताने संपूर्ण जिल्हाभरामध्ये पहिल्या शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणून पहिले दोन दिवस तेरा आणि चौदा तारखेला साफसफाई, रंगरंगोटी करून घेणे आणि मुलांच्या संदर्भामध्ये पहिल्या दिवशी रांगोळीच्या साहाय्याने आणि विविध गणवेशाच्या माध्यमातून, ड्रेसच्या माध्यमातून, बॅग पुस्तकाच्या माध्यमातून मुलांना अतिशय आनंदाने गुलाबांच्या फुलाने स्वागत करण्याचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बटगल्ली या ठिकाणी सहा टेबल आहेत की ज्या पहिल्या टेबलवर विद्यार्थ्यांचे नाव नोंदणी करून घ्यायचं आहे, दुसऱ्या टेबलवर विद्यार्थ्यांची उंची आणि वजन मोजमाप करायचं आहे, तिसऱ्या टा टेबलवर एका ट्रेमध्ये वेगवेगळे वस्तू ठेवले आहेत, फुगे, कात्री, टाचपिन, पेन, बॉल वगैरे असं ठेवलेले आहेत, ते मुलांना दाखवून त्यांची ओळख करून घ्यायची आहे आणि बुद्धिमत्तेवर आधारित, स्मरणावर आधारित प्रश्न मुलांना विचारायचे आहेत.
बुद्धिमत्ता.
आणि त्यानंतर दरवर्षीप्रमाणेच आपण शाळापूर्व तयारीमध्ये सेल्फी विथ सक्सेस या उपक्रमाच्या अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांचे सेल्फी घेत आहोत. त्याचबरोबर आज आनंदाचा दिवस असल्यामुळे दुपारच्या भोजनामध्ये सुद्धा आम्ही गोडधोडांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना गुलाबांचे पुष्प देऊन, सर्व शिक्षकांना पेन देऊन त्यांचं पण स्वच्छ नियोजन करण्याचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीने Degloor तालुक्यातील शंभर भेटीचे नियोजन माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब कृष्णाजी तोटावार यांनी केलेलं आहे. त्यामध्ये सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, विशेष शिक्षक, विशेष साधन व्यक्ती, मोबाईल टीचर यांच्या माध्यमातून आज आणि पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून माननीय आमदार साहेब यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मरखेल या ठिकाणी आज त्यांची नियोजित भेट आहे.
आमदार
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक
नवीन ॲडमिशनसाठी कशा पद्धतीचे प्रोटोकॉल आहे पहिल्या दिवसाचा?
तर शासनाचा आदेश आहे की शंभर शाळा भेटी द्या, पाठ्यपुस्तक द्या, ड्रेस द्या, गणवेश द्यायचं आणि शिल्प काढायचं, मुलांना भीती दूर दूर घालायची मुलांची भीती आणि परिसर त्यांना प्रोत्साहित करायचं पालकांना, मुलांना.
आतापर्यंत किती शाळांना भेटी दिल्या जातात?
आता जे दोन आता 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 दोन चार भेटी आहे.
शहरासह ग्रामीणमध्ये सुद्धा जाणार आहोत आणि ग्रामीणच्या शाळेमध्ये स्वच्छतेचा फार
हो, शंभर टक्के. म्हणजे आम्ही तसे आठ दिवस घेऊ, जे तसे घेणार आहे दोन चालू करू.
धुराडा उडत आहे, त्याच्यासाठी आपण काय करतो?
तर पाठ्यपुस्तकं आणि ड्रेस संपूर्ण हे तयारी करण्यात आलेली आहे का जिल्हा?
हो, शंभर टक्के.
आपण या ठिकाणी पाहू शकता, गट शिक्षण अधिकारी आमच्यासोबत उ- उपस्थित होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की संपूर्ण जय्यत तयारी शाळा सुरू होण्याच्या अगोदरपासून करण्यात आली आणि संपूर्ण साहित्य जे लागणार आहे शाळेमध्ये, अं, शैक्षणिक ड्रेस, कोट जे संपूर्ण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी साक्षी N C N news T V.